त्यामुळे बीजेपीला ते पद का ठेवायचंय, तर अप्रत्यक्षपणे केंद्र सरकार सुद्धा राज्याच्या होम मिनिस्टरच्या माध्यमातून कुठेतरी खालच्या लेवलच्या लोकांवर कंट्रोल त्यांना ठेवायचं आहे. वर भाजपचं सरकार असेल तर खाली सुद्धा भाजपच्याच हाता नेत्याच्या हातामध्येच गृहमंत्रीपद असेल तर त्यांना ती सिस्टम सोपी जाऊ शकते. हे कदाचित भाजपला माहिती असल्यामुळे ते पद ते सोडत नाही. हे विषय त्यांचा आहे, ते मोठे नेते आहेत, खूप अनुभवी आहेत, ते आज प्रदेश अध्यक्ष आहेत. प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. शेवटी त्यांचं तिथं स्टेटमेंट होतं, ते आणि पवार साहेब सातत्याने चर्चेत आहेत. महत्वाचं प्रदेश अध्यक्ष पद हे महत्वाचं नाही, कष्ट तर घेतलेच गेलेत, पण दुसऱ्या लेवलची जी पदं आहेत ज्याच्यामध्ये कार्याध्यक्ष असू शकतं, त्या जनरल सेक्रेटरी असू शकतं, जनरल सेक्रेटरी जे पवार आहेत त्यांचंही चांगलं काम आहे, अशी इतर काही पदं आहेत त्याच्यामध्ये रिस्ट्रक्चरिंग करून काही जबाबदाऱ्या तिथं द्याव्या लागणार आहेत. काही सेलच्या जबाबदाऱ्या सुद्धा परत एकदा विचार करून तिथं दिल्या जातील का, या सगळ्या विषयावर आमचे नेते आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई आणि जयंत पाटील साहेब, आव्हाड साहेब हे तिथे योग्य असा निर्णय घेतील असं मला तरी वाटतं.
तुम्ही आता उत्तम उत्तम जानकरांच्या गावातल्या मतदानासंदर्भात बोललात, मात्र तिथले मतदान घेण्यासाठी तहसीलदारांनी परवानगी नाकारलेली आहे आता.
दादा
मात्र उत्तम जानकर मतदान घेण्यावरती ठाम आहे. त्यांच्यामध्ये मीडियाच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या मदतीने मी त्या ठिकाणी मतदान घेणार अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे.
घेतलंच पाहिजे. कुणी कुठं दबाव आणत असेल तर मला असं वाटतं ही लोकशाही आहे आणि त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने मॉक पोल नाहीतर जो पोल आपण बॅलेट पेपरवर तिथं घेत आहे, तिथं असणाऱ्या नागरिकांचे संविधानाने आम्हाला सगळ्यांना हक्क दिलेला आहे, तिथं असणाऱ्या नागरिकांना दिलेला आहे. नागरिकांची इच्छा असेल तर तिथं बॅलेट पेपरवर उद्या एक इलेक्शन होणारच आणि गाव लेवलला आपल्या सगळ्यांना तिथं दाखवून देणार, ते गाव या देशाला एक दिशा देणारं काम उद्या सगळे तिथं ग्रामस्थ करणार आहेत. त्यामुळे ग्रामस्थ ठाम राहतील आणि उद्या इलेक्शन होणार म्हणजे होणार. ठीक आहे, आता हे प्रशासन त्यांना पर्याय राहिला नाही, त्यांना नेत्यांचं ऐकावं लागतं, सत्तेत ऐकावं लागतं, ते त्यांच्या लेवलवर विरोध करतील, पण तिथं मॉक पोल हा बॅलेट पेपरवर झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आहे. आणि मला हेही माहिती आहे की उद्या जाऊन जानकर भाऊ स्वतः पुढाकार घेऊन अख्ख्या त्यांच्या मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीने मॉक पोल घेतील आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. हे जे काय लोकशाहीची थट्टा सुरू आहे ते कुठेतरी लोकांसमोर आलं पाहिजे. लोकांनी सुद्धा या बाबतीतला उठाव हा केला पाहिजे, कारण का आज अशा पद्धतीने तुमचा जो अधिकार आहे, तुमचा स्वाभिमान आहे, तुमचं जे मत आहे याच्यावर जर तिथं गैरप्रकार होत असतील तर उद्या जाऊन सामान्य लोकांना आवाजच राहणार नाही आणि तो जर आवाज राहिला नाही तर उद्या जाऊन फक्त ताकद, पैसा आणि सत्ता असणाऱ्या लोकांच्या हातामध्येच ह्या सगळ्या गोष्टी तिथं जातील आणि मग तुमचा आवाज म्हणून लढणारेच लोक तिथं नसतील तर आपण बाजूला राहू आणि फक्त सर सत्तेत आणि पैसावाल्यांचीच सत्ता येत्या काळामध्ये आलेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
दादा संजय राऊतांनी आज पुन्हा एकदा सकाळी बोलताना असं वक्तव्य केलंय की जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अर्थात जेव्हा आम्ही देवेंद्रजींशी अशी मैत्रीपूर्वक बोलवायचं तर त्यांचं म्हणणं होतं की मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्रीपद ठेवायला हवं होतं आणि त्याचाच फटका महाविकास आघाडी अर्थात उद्धव ठाकरेंना बसला आणि त्यांना सरकार गमवावं लागलं, असा सल्ला तेव्हा देवेंद्रजींनी देखील दिला होता.
हे मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष हे दोन्ही पदे जर समजा शिवसेनेकडे असती तर सरकार पडलं टिकलं असतं, वाचलं असतं.
अध्यक्ष महत्वाची पद आहे, तर पडलं नसतं,
एक तुम्ही समजून घ्या की विधानसभेचे अध्यक्षपद मला वाटत नाही एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा हे भाजपला जाऊन देतील, कारण भाजपची चाल ही अजितदादांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना उशिरा का होईना आता कळायला लागलेली आहे. जर तिथं भाजपचा एखादा आमदार अध्यक्ष म्हणून जर आला तर काही असे उमेदवार अजितदादांच्या पक्षामध्ये सुद्धा आहेत जे अजून पण बीजेपीला फेवर करतात, एकनाथ शिंदे साहेबांच्या सुद्धा पक्षामध्ये आहेत. उद्या जाऊन काही घोटाळा होऊ शकतो, कारण एक बाजूला भाजपचं असं मत आहे की पवार साहेबांचा पक्ष दहावर आलेला आहे, तिथं उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष खाली आलाय, काँग्रेस आलाय, आम्ही सगळे कमी आहोत, त्यामुळे आमची ताकद तिथं संपलेली आहे. आता आमची अजून कमी करून किती करणार, त्यामुळे आता त्यांचा मेन फोकस एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादाचा पक्ष असू शकतो. त्यामुळे जर अध्यक्ष भाजपचा तिथं बसला तर उद्या जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना अजितदादांना सुद्धा टेन्शन वाढू शकतं. त्यामुळे ते पद मला वाटत नाही एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा हे भाजपला जाऊन देतील. त्याच्याच बरोबर गृहमंत्रीपद कोणाकडे असावं हा शेवटी निर्णय त्या त्या सरकारचा तिथं असतो. गृहमंत्रीपद हे मुख्यमंत्र्याला का लागतं, नाही तर सगळ्यात मोस्ट पॉवरफुल व्यक्तीला का लागतं, याचाही अंदाज तुम्ही समजून घ्या की बीजेपीकडे ते पद असताना विविध पद्धतीने फोन टॅपिंग पासून बऱ्याच काही गोष्टी तिथं केल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये बदल्यांमध्ये सुद्धा पैसा मोठ्या प्रमाणात घेतला गेला. आणि लोकसभेमध्ये आपण बघितलेलं आहे की गुंडांचा वापर हा लोकशाही दाबण्यासाठी भाजपने आणि मित्रपक्षाने तिथं केला, विधानसभेला सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यामुळे होम मिनिस्ट्री पद हे कुठंतरी लोकांचा आवाज दाबण्यासाठी, गुंडांना ताकद देण्यासाठी केला जाऊ शकतो अशी भीती कुठेतरी वाटते. आता कोणाला मिळेल ते बघावं लागेल.
म्हणजे या दोन्ही दोन्ही पदांची व्हायटॅलिटी जी काय उपयुक्तता ही शिवसेनेच्या त्यावेळी लक्षात आली नव्हती असं आपण म्हणा. आणि जर आली असती तर मग सरकार पडण्यास पडलं नसतं.
पडलं.
शेवटी आज काय घडलं, आता झालं असं की एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेस दबाव होता का काय होतं हे आपल्याला सांगता येणार नाही, का पैशाचा वापर झाला हेही आम्हाला आज सांगता येणार नाही. पण जे काय झालं ते काय होम मिनिस्ट्री पद मिळालं नाही म्हणून झालं असं आपल्याला म्हणता येणार नाही. आपल्याला इनपुट होतं, त्या बाबतीतली चर्चा झाली होती, पण उद्धव ठाकरे साहेबांना कुठेतरी आमदारांवर एक विश्वास होता, एक वेगळ्या प्रकारचं नातं होतं. अशात आमदार असं काहीतरी वेगळं करतील, एकनाथ शिंदे साहेब वेगळं करतील असं त्यांना कदाचित वाटलं नसावं, पण दुर्दैवाने ती गोष्ट घडली. त्यामुळे वेगळ्या अर्थाने बोलायचं झालं तर विश्वासघात झाला होता. त्यामुळे होम मिनिस्टर पद असलं असतं, वेगळं काहीतरी झालं असतं असं मला तिथं वाटत नाही.
आणि होम मिनिस्टर पदाचा वापर हा चुकीच्या पद्धतीने होऊ शकतो. आणि गेल्या काळामध्ये आपण जर बघितलं, ज्या वेळेसपासून हे पद भाजपच्या हातामध्ये आलेलं आहे त्याच्यात गुन्हेगारी वाढलीच आहे, कमी झालेली नाही. दडपशाही आणि कुठेतरी दबावतंत्र सुद्धा वाढलेलं आहे. त्यामुळे बीजेपीला ते पद का ठेवायचंय, तर अप्रत्यक्षपणे केंद्र सरकार सुद्धा राज्याच्या होम मिनिस्टरच्या माध्यमातून कुठेतरी खालच्या लेवलच्या लोकांवर कंट्रोल त्यांना ठेवायचं आहे. वर भाजपचं सरकार असेल तर खाली सुद्धा भाजपच्याच हाता नेत्याच्या हातामध्येच गृहमंत्रीपद असेल तर त्यांना ती सिस्टम सोपी जाऊ शकते. हे कदाचित भाजपला माहिती असल्यामुळे ते पद ते सोडत नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांना हेही माहिती आहे की हे पद जर भाजपकडे राहिलं तर त्यांच्याच नेत्यांवर कुडगुड्या होऊ शकतात. त्यामुळे अध्यक्षपद आणि होम मिनिस्टर पद हे बीजेपीकडे जाऊ नये असं या दोन्ही पक्षाचं एक मत झालंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
निलेश लंकेंनी एक गौप्यस्फोट केलाय. ते म्हणतात की एका रात्रीत आम्ही सत्तेत मांडीला मांडी लावून बसू शकतो, एका महिन्याच्या कालावधीतच तुम्हाला गुड न्यूज मिळेल.
आता काय नेमकं मला माहित नाही, कारण ते स्टेटमेंट मी तरी काय ऐकलेलं नाही.
काय नेमकी?
लंके भाऊंनी त्या बाबतीत काय स्टेटमेंट केलं याचा अभ्यास करावा लागेल, त्यांची चर्चा करावी लागेल.